बीज बसवेश्वर हा लेख रिंगण या दिवाळी अंकात प्रकाशित झालेला आहे. हा दिवाळी अंक महात्मा बसवेश्वर यांच्या जीवन कार्यावरती प्रकाशित झालेला आहे. हा उत्कृष्ट असा लेख मी डॉक्टर राजेंद्र विठ्ठल चिकटे आपल्यासाठी ध्वनी मुद्रित स्वरूपात सादर करीत आहे. आपण राहतो त्या गोदावरी ते कावेरी खोऱ्यात पसरलेल्या या भूमीचे basavanna नायक आहेत. ते दक्षिण भारतातल्या पुरोगामी विचाराचे प्रारंभ बिंदू आहेत. म्हणूनच त्यांचा बीज बसवेश्वर अशा शब्दात होणारा गौरव यथार्थ असल्याचं दिसून येतं. महात्मा, विश्वगुरू, जगज्योती, कायकयोगी, क्रांतियोगी अशा आणि याशिवाय वेगवेगळ्या विशेषणांनी महात्मा बसवेश्वरांना ओळखलं जातं. पण त्यांचं सगळ्या रूढ आणि आपुलकीचं नाव म्हणजे basavanna. अण्णा हे आदरार्थी विशेषण आहे. अण्णा म्हणजे मोठा भाऊ. म्हणूनच तर बसवण्णांना घराघरात अण्णा, basavanna या रूपानं लोकमान्यता मिळाली. basavanna यांचा सगळ्या जगाचेच मोठे भाऊ म्हणून basavanna जगदन्ना, जगाचा भाऊ असा गौरव पूर्ण उल्लेख केला जातो. सगळ्या माणसांच्या विकासासाठी त्यांनी थोरल्या भावाप्रमाणे कल्याणकारी समाजरचनेची उभारणी केली. ज्यांनी त्यांच्यात ईश्वरत्व पाहिलं त्यांच्यासाठी ते बसवेश्वर झाले. मात्र इतिहासात ते बसव, बसवराज, बसवरस, बसवय्य, बसवदेव, बसवदन्नायक, basavanna आहेत. बसवण्णांच्या जन्माच्या वर्षाबद्दल काही मतमतांतर असली तरी अक्षय तृतीयेला त्यांचा जन्म झाला हे सगळ्यांनाच मान्य आहे. ते जन्मले शैव अग्रहार कुटुंबात. मादरस आणि मादलंबिका या जोडप्याच्या जोडप्याचा तो लाडका मुलगा. मादरस वैदिक पंडित म्हणून प्रसिद्ध होते. ब्रह्मवृंदामध्ये त्यांना प्रतिष्ठा होती. धर्ममार्तंड म्हणून त्यांचा दरारा होता. पंचक्रोशीत त्यांचं राजकीय वजनही मोठं होतं. दहा पंधरा गावची त्यांची पाटीलकी असावी. अरस हे राजा अथवा मोठा सरदार यांच्यासाठी वापरलं जाणारं विशेषण आहे. शिवाय तर्दवाडी पुरवारीध्वेश्वर म्हणून त्यांची ख्याती होती. त्या अनुषंगाने मादरस हे मोठं सरंजामदार प्रस्थ होतं. त्यामुळे घरातलं वातावरण पारंपरिक आणि धार्मिकरित्या कर्मठ असणं स्वाभाविक होतं. या वातावरणाचा बसवण्णांच्या संवेदनशील मनाला तिटकारा येत होता. त्यांच्या बालमनावर समाजातल्या अंधश्रद्धा, कर्मकांड आणि जातीभेद यांचा सखोल परिणाम झाला. धर्माच्या नावाखाली चालू असलेल्या वाईट गोष्टींचा त्यांनी संताप येत असे. इंगळेश्वर हे त्यांच्या मामाचं गाव. basavanna काही काळ आपल्या मामाच्या गावात राहिले. तिथेच त्यांच्या मनात बंडखोर विचारांचा जन्म झाला. त्यांचं तत्कालिक कारण म्हणजे उपनयन संस्कार. अत्यंत चिकित्सक बुद्धिमत्तेच्या या मुलाने आपली थोरली बहीण नागम्मा नागलंबिकेला वगळून मुलगा म्हणून होणाऱ्या आपल्या उपनयन संस्काराला विरोध केला. आपण मुलगा म्हणून श्रेष्ठ आणि आपली बहीण मुलगी म्हणून कनिष्ठ या धारणेला त्यांनी सुरुंग लावला. मुलगा आणि मुलगी दोघांमध्ये लिंगभेद करण्याला धार्मिक अधिष्ठान असेल तर मला तुमचा असा धर्म नको, तुमच्या देवाला हे सारं अपेक्षित असेल तर तसा देवही नको, अशी कणखर भूमिका घेत बसवण्णांनी धर्माच्या नावावर होणाऱ्या कर्मकांडाला विरोध केला. त्यातूनच ते घरातून बाहेर पडले. कर्मकांडाचं अवास्तव स्तोम न माजवता शुद्ध आचार आणि निस्सीम भक्तीचा मार्ग स्वीकारला. आपल्या मुंजीच्या वेळेसच त्यांनी आपल्या सनातनी वडिलांना याबद्दल विचारलं होतं. यावरून त्यांची वैचारिक आणि तत्वचिंतक मनाची साक्ष पडते.
ही घटना बसवराज नावाच्या मुलाचा महात्मा होण्याच्या वाटचालीतील पहिलं पाऊल ठरलं असं म्हणता येईल. आपल्या छोट्या भावाचे विचार आणि कृतीचा बहीण नागम्मा यांना खूप अभिमान वाटत असे. बहीण भावाचे एकमेकावर निस्सीम प्रेम होते. शिवाय श्रद्धा आणि आदरही होता. बागेवाडी सोडल्यानंतर बसवण्णांनी संगमनाथ, आजचं कुडल संगम, इथं अभ्यास केला. वेगवेगळ्या ज्ञानशाखामध्ये पारंगत झाल्यानं त्यांची ख्याती सर्वदूर पसरत गेली. आता ते तरुण झाले होते. मामा बलदेवराय यांच्या सांगण्यावरून ते मंगळवेढ्याला आले. नंतरच्या काळात त्यांनी उभारलेल्या समग्र कल्याण क्रांतीच्या आंदोलनाची मुहूर्तमेढ मंगळवेढ्यात झाली. मंगळवेढा हे बसवण्णांची कर्मभूमी, कलचुरी राजघराण्याची ती राजधानी. बसवण्णांनी मंगळवेढ्यात कोशागार विभागात कार्णिक कारकून म्हणून सेवा केली. त्यांच्या वैचारिक आणि व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत मंगळवेढ्याची भूमिका महत्त्वाची आहे. मंगळवेढ्यातच त्यांचे मामा बलदेवराय यांची कन्या गंगांबिका यांच्याशी बसवण्णांचं लग्न झालं. दरम्यान राजा बिज्जलाने आपली राजधानी मंगळवेढ्याहून कल्याणला हलवली. आता basavanna कल्याण राज्याचे महामंत्री झाले. महामंत्री बसवराज ते महात्मा basavanna या प्रवासात कल्याण साक्षीदार ठरलं. नंतर काही दिवसांनी बसवण्णांचा नीलांबिका यांच्याशी दुसरं लग्न झालं. महात्मा basavanna यांना एक मुलगा झाला होता, पण दुर्दैवाने तो अल्पायुषी ठरला. त्या मुलांचं नाव बालसंगया असं होतं. बसवण्णांनी प्रत्येकास कार्यनिरत कार्यमग्न राहण्याचा मंत्र दिला. आपली आवड आणि कार्यक्षमतेनुसार काम निवडण्याचा, पर्याय निवडण्याचा अधिकार दिला. तोच कायक सिद्धांत होय. प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार काम करणं अनिवार्य आहे. काम हे कैलासा इतकंच पवित्र आहे, म्हणजेच कायकवे कैलास. काम हेच ईश्वर आहे. त्याला इंग्रजीत वर्क is worship म्हटलं जातं. ईश्वर प्राप्तीसाठी कोणतंही कर्मकांड, जप तप, तीर्थयात्रा, होम हवन करण्याची गरज नाही. आपलं दैनंदिन काम निष्ठेनं करणं हा ईश्वर प्राप्तीचा एकमेव मार्ग असल्याचं बसवण्णांनी सांगितलं. म्हणूनच कायक ही संकल्पना बसव सिद्धांताचा गाभा आहे.
कायकनंतर बसवण्णांनी दासोह ही संकल्पना मांडली. कायक हा उत्पादनाचा तर दासोह हा वितरणाचा सिद्धांत आहे. आपल्या कमाईतील आपल्या गरजेपुरतं स्वतःकडे ठेवून उर्वरित वाटा समाजाला परत करणं म्हणजे दासोह. दासोह ही संकल्पना व्यापक आहे, दानापेक्षा ही वेगळी आहे. दासोहामध्ये कर्तव्य भावना आहे. दासोहात घेणारा आणि देणारा दोघंही समान पातळीवर असतात. सामाजिक आणि धार्मिक समानता, श्रमप्रतिष्ठा, श्रमाधिष्ठित समाजरचना, जन्माने नव्हे तर कर्म म्हणजेच व्यवसायानुसार समाजाची उभारणी व्हावी हे बसव त्या तत्त्वज्ञानाचं सार आहे. त्या प्रयत्नातूनच अनुभव मंटप साकारला. अनुभव मंटपाच्या चर्चेतून बाहेर पडलेलं वचन साहित्य हा पुरावा basavanna आणि शरण शरणींचा जीवन इतिहास आणि कार्य सांगू शकतो. समता, बंधुता आणि सार्वजनिक न्याय या मूल्यावर आधारित जगातील पहिली लोकसंसद म्हणून गौरव मिळवणाऱ्या अनुभव मंडपाची बसवण्णांनी स्थापना केली. अठरा पगड जातीसह स्त्रियांनाही समान हक्क देणारे ते व्यासपीठ होतं. बसवण्णांनी अभिजन आणि अंत्यज अशा जन्मलेल्या कुळावर आधारित भेद नष्ट केला. आपण सगळी त्या ईश्वराची लेकरं आहोत. आपल्या सगळ्यासाठी जमीन आणि पाणी एकच आहे असा समष्टीचा विचार सांगत सगळ्यांना हृदयाशी कवटाळलं. दलित वस्तीची काय आणि शिवालयाची काय, भूमी एकच, इथून तिथून जमीन सारखीच. शौचास न्यायचं पाणी आणि तोंड धुण्यासाठी वापरायचं पाणी एकच, पाणी ते पाणी, हे सगळीकडेच सारखं. फक्त जात आणि जन्माच्या आधारावर असलेली वर्णव्यवस्था बसवण्णांनी नाकारली. जन्माच्या नव्हे श्रमाच्या कामाच्या वर्गवारीतून त्या व्यक्तीची ओळख असावी असा आग्रह बसवण्णांनी धरला होता. इंग्लंडच्या लोकशाहीच्या लोकशाहीच्या इतिहासातल्या मॅग्ना कार्टा सनदेपूर्वीच बसवण्णांनी अनुभव मंटपाच्या माध्यमातून संसदीय कार्यप्रणालीची मुहूर्तमेढ केली. व्यवस्थेने नाकारलेला त्यांनी अस्मिता दिली. अनुभव मंटपात येताना सगळेजण आपापल्या जातीसह आले होते खरे, पण बाहेर पडताना सगळे लिंगवंत किंवा लिंगायत म्हणून बाहेर पडले. हरळया चर्मकार होते, कक्कया ढोर होते, चन्नया मातंग होते, चौडय्या नावाडी होते, माचय्या परीट होते, गुंडय्या कुंभार होते, अप्पन्ना हडपद होते, कोण सुतार तर कोण लोहार अशा कारागिरीची ओळख सांगणारे अनुभव मंटपात लिंगवत म्हणूनच सहभागी झाले. म्हणूनच लिंगायत धर्म हा बसवण्णांच्या नेतृत्वाखाली सगळ्या शरणांनी स्थापन केलेला धर्म आहे. तो सर्वसमावेशक आहे. कोण्या एका ठराविक जातीची इथं मक्तेदारी नाही. इथं कुणी जन्माने श्रेष्ठ वा कनिष्ठ नाही. basavanna फक्त नवा विचार सांगून थांबले नाहीत, तर त्याला कृतिशीलतेची जोड दिली. ही कृतिशीलता सामूहिक होती. ज्ञानावर असलेली मुठभर लोकांची मक्तेदारी मोडून काढत बसवण्णांनी बोलीभाषेत कन्नडमध्ये वचनं लिहिली. अनुभव मंटपातल्या शरणांनीही आपल्या दैनंदिन जीवनातल्या उदाहरणासह प्रेरक अनुभव लिहून काढले. त्यांनाच वचन म्हटलं जातं. शरणांनी देवभाषा, ज्ञानभाषा म्हणून तोरा मिरवणाऱ्या संस्कृतीची मक्तेदारी मोडून काढली. शूद्र म्हणून मंदिरात प्रवेश नाकारलेल्या समाजात जागृती निर्माण केली. शरणासह महिलांनीही आपलं भावविश्व शब्दबद्ध करून ठेवलं. समतेचा गोषवारा सांगताना बसवण्णांनी स्त्रियांना आपला जोडीदार निवडण्याचा अधिकार दिला. त्यातूनच हरळया या हरळया यांचा मुलगा आणि मंत्री मधुवरस यांची मुलगी या दोघांचं परस्पर संमतीनं लग्न झालं. अनुभव मंटपात राज्याचे महामंत्री असलेले खुद्द basavanna आणि शरणांच्या साक्षीनं हे लग्न झालं. पण व्यवस्थेनं हरळया आणि मुलाची जात शोधत या लग्नास विरोध केला. या विवाहाने बसवण्णांच्या पुरोगामी चळवळीला विरोध करणाऱ्या असंतोषाचा स्फोट झाला. राजा बिज्जल धर्ममार्तंडाच्या इशाऱ्यावर नाचू लागला. परिणामी basavanna कल्याणमधून परागंदा व्हावं लागलं. ते कुडल संगमला गेले. धर्मसत्तेनं राजसत्तेला हाताशी धरून हरळया, मधुया आणि नवरदेव शीलवंत या तिघांना हत्तीच्या पायाखाली तुडवून टाकलं. हत्तीच्या पायाला बांधून फरफडत नेलं. त्यांच्या डोळ्यात तापलेल्या सळ्या खुपसल्या. त्यांना सार्वजनिकरित्या ठार मारण्यात आलं. त्यामुळे कल्याणमध्ये हिंसाचाराचा अगडोंब उसळला. धर्ममार्तंडाच्या इशाऱ्यावरून राजाच्या सैनिकांनी शरणांचं सामूहिक हत्यासत्र सुरू केलं. अनुभव मंटपाला आग लावली.
वचनांचे गठ्ठे जाळण्यात आले. वचनांच्या रक्षणासाठी अक्क नागम्मा, चन्न बसवण्णा, कक्कय्या, माचय्या आदी शरणांनी कल्याण सोडण्याचा निर्णय घेतला. जगाच्या इतिहासामध्ये साहित्याच्या रक्षणासाठी झालेला हा एकमेव संघर्ष आहे. कल्याणच्या विध्वंसाच्या बातम्या ऐकून बसवण्णांचं मन विषण्ण झालं. कृष्णा आणि मलप्रभेच्या संगम झालेल्या कुडल संगम इथं त्यांनी शेवटचा श्वास घेतला. या ठिकाणी त्यांची समाधी आहे. त्यांच्या मृत्यूबद्दल अनेक तर्क काढले जातात, पण पुरावे नसल्याने त्यांच्याकडे फक्त तर्क अथवा शक्यता म्हणूनच तुर्तास पाहावं लागणार आहे. येशूपासून भगवान बुद्धापर्यंतच्या सगळ्या करुणामयी समाजसुधारकांच्या वाटेला आलेला द्वेष आणि कर्मठ लोकांचा विरोध बसवण्णांनी बसवण्णांनाही चुकला नाही. बसवण्णांनी दया म्हणजेच धर्म असल्याचं म्हटलं आहे. दयेविना धर्मच असू शकत नाही. फक्त आपणच आपला विचार करणं, स्वार्थ साधणं हा धर्मच होऊ शकणार नाही. परहिताचा विचार करणं, इतरांच्या सुखदुःखांची जाणीव ठेवून त्याप्रमाणे वागणं हा खरा धर्म आहे. फक्त आपल्या अवतीभोवती असणाऱ्यापुरती, आपल्या हितसंबंधापुरती वाटत असेल तर त्याला दया म्हणताच येणार नाही. आपल्याच घरातल्या किंवा नात्यातल्या समाजासाठी वाटत असेल तर ती दया कशी राहील? तिथेही काही वैयक्तिक स्वार्थ असू शकतात, लागेबांधव असणार, दिलं घेतलं जाणार. प्रत्येक धर्माची शिकवण दया आणि करुणा या मूल्यांची जोपास जोपासना करणं हीच आहे. दया नसलेला धर्म कोणता असा प्रश्न basavanna विचारतात. इतरांना त्रास देणारा, हिंसा करणारा या व्यापक अर्थाने बसवण्णांनी हीन जातीची व्याख्या केली आहे. महार मांग जन्माने नव्हे तर कृतीने जाती ठरवाव्या असा त्यांचा आग्रह होता. अभक्ष अमंगळ म्हणजे फक्त मांसाहार असं नाही, तर ज्या अन्नाला श्रमाचा गंध नाही, चोरी लबाडीपासून कमावलेलं अन्न अमंगळ ठरतं, असं अन्न खाणारा कुलहीन ठरतो. यज्ञामध्ये बळी देऊन त्यांचं मांस खाणाऱ्यांना बसवण्णांनी कुलहीन म्हटलं आहे. समस्त प्राणीमात्रांच्या कल्याणाचा ध्यास घेणारा हाच कुलज अशी सोपी व्याख्या basavanna करतात. आकाश, जमीन, पाणी, अग्नी, वायू या पंचमहाभूतांनी कोणताच भेद केला नाही. फक्त बाई आहे म्हणून किंवा खालच्या जातीचा आहे म्हणून आगीचा चटका कुणाला कमी किंवा जास्त जाणवत नाही.
तो सगळ्यांना समानच असल्याचं बसवण्णा सांगतात. चेन्नई आणि कक्कया यांच्या घरी काम करणाऱ्या सेवकांची मी अनावरत संतान आहे असं जन्मावर आधारित भेदाभेदाबद्दल बोलताना जाती आणि कुळाच्या चर्चेत स्वतःची जन्मकथा सांगताना बसवण्णा म्हणतात, मी उत्तम कुळात जन्मलो म्हणत माझ्या डोक्यावर मोठेपणाचं ओझं लादू नका अशी विनवणी करतानाच स्वतःला मातंग चेन्नयाचा पुत्र असल्याचा उल्लेख बसवण्णा अत्यंत अभिमानाने करतात. फक्त जन्माने कुणी श्रेष्ठ किंवा कनिष्ठ ठरत नाही. व्यक्तीचं कर्तृत्व त्यांनी जन्म घेतलेल्या जाती आणि कुळामध्ये नसतं. व्यक्तीच्या जातीचा आणि कुलाचा त्याच्या विद्वत्तेशी आणि कर्तृत्वाशी संबंध नाही हे सांगताना बसवण्णा म्हणतात, महर्षी व्यास हे कोळिनीचे पुत्र तर मंदोदरी बेडकाची कन्या होती. त्याचप्रमाणे मार्कंडेय, दुर्वास, अगस्त्य, कश्यप या ऋषींच्या जन्मकथेवर बसवण्णांनी मार्मिकपणे भाष्य केलं आहे. लोखंड तापून लोहार झाला, कपडे स्वच्छ करून परीट झाला, अशा श्रमाधिष्ठित समाज रचनेचा पाया बसवण्णांनी रचला. दासीपुत्र असो आणि वेश्यापुत्र असो, ईश्वराला दोघेही तितकेच प्रिय आहेत अशा शब्दात बसवण्णा यांनी औरस अनावरस मधील श्रेष्ठत्वाची ईर्ष्या नाकारली. जन्म हा सृजनांचा सोहळा असल्याचं ते सांगतात. शूद्रांच्या नोकऱ्यांच्या पोटी आपला जन्म झाल्याचं सांगण्या संगण्यामागचा हेतू सांगण्यामागचा हेतू पाय घसरल्यामुळे अथवा देवदासीसारख्या नको त्या संबंधातून जन्मलेल्यांनाही मुख्य प्रवाहात आणणं हा होता. देवदासी प्रथेवरही बसवण्णांनी टीका केली. बारा हजार वार वरांगणाचं त्यांनी पुनर्वसन केलं. त्यांचा पुण्यस्त्री असा गौरव केला. समाजातल्या शोषित स्त्रियाप्रती असलेली त्यांच्या मनातील करुणा यातूनच सहज लक्षात येते. पंडितांच्या पाखंडी आणि दुटप्पीपणावर बसवण्णांनी थेट वार केलेत. विप्र मंडळी बोलतात एक आणि वागतात भलतंच. त्यांच्या वागण्या बोलण्यात विरोधाभास असतो. स्वतःसाठी एक नियम आणि इतरासाठी एक नियम असल्याचं बसवण्णा सांगतात. महात्मा बसवण्णा यांनी वेद, शास्त्र, पुराण, आगम, सूक्त आणि यज्ञातली कर्मकांड आदींचा समाचार घेतला आहे. थेट वेदांच्या पाठीवर असूड ओढण्यासाठी, नाक कापण्यासाठी ते सज्ज आहेत. पुराणातल्या तपशिलाबद्दल बोलताना ते म्हणतात, आदिपुराण असुरांचा संहारक आहे, वेदपुराण बकऱ्यांचा संहार संहारक आहे, रामपुराण राक्षसांचा संहारक आहे, भारतपुराण गोत्रांचा संहारक आहे. वेदपुराणासह दशावतारी कल्पनेवर प्रहार करणारे महात्मा बसवण्णा पहिले विचारवंत होते. अवतारांची भाकडकथा म्हणून त्यांनी त्यांचं पितळ उघडं केलं. विष्णूने मत्स्य अवतार घेतला म्हणून मासे खाणं वाईट आहे, मग यज्ञ करून त्यात बकऱ्यांचा बळी देणं बरोबर आहे का, असा सवाल बसवण्णा करतात. त्याचवेळी अग्नीला देव मानून आहुती देणाऱ्याच्या घराला आग लागली असता मोरीतलं पाणी आणि रस्त्यावरील माती टाकली जाते, तेव्हा देव प्रसन्न झाला म्हणून हात जोडून का थांबत नाहीत, असा प्रश्न बसवण्णा विचारतात. विनाश करणारा देव कसा असेल हा प्रश्नही त्यांनी सर्वांसमोर ठेवला आहे. मंदिरातला देव नाकारताना आपलं शरीरच मंदिर असल्याचं बसवण्णा सांगतात. मस्तकाला कळस तर पायाला खांब म्हटलं आहे. दुसरीकडे वेदशास्त्र आगम वाचणारे कवी, कथाकार, साहित्यकार, उच्च विद्याविभूषित अभिनेते, कलाकार श्रेष्ठ असतील तर डोंबाऱ्याचा खेळ करणारा श्रमजीवी कनिष्ठ कसा? प्रश्न विचारताना गुण, ज्ञान, आचार यांची साधना केली तर प्रत्येकजण श्रेष्ठ असेल असं सांगतात. बसवण्णांचं एकूणच जीवन तत्वज्ञान, अंतरंग शुद्धी आणि बहिरंग शुद्धी असा दोन्ही पातळीवर आहे. आयुष्य जगण्याची रीत बसवण्णांनी स्पष्ट केली आहे. जीवन कसं असावं याबद्दल तिची काही सूत्र त्यांनी दिली आहेत. ही सप्तसूत्री आचारसंहिता आहे. एक, चोरी नको. दोन, हिंसा नको. तीन, खोटेपणा नको. चार, राग नको. पाच, परनिंदा नको. सहा, द्वेष नको. आणि सात, आत्मस्तुती नको. हीच अंतरंग शुद्धी, हीच बहिरंग शुद्धी आणि हीच कूडल संगम देवसा देवास प्रसन्न करण्याची रीत. सुचिता किंवा शुद्धता ही अंतर्बाह्य असायला हवी. वरून प्रसन्न, स्वच्छ, चकचकीत दिसावं, तसंच आतून मनापासून प्रसन्न असावं. आत एक आणि बाहेर दुसरं असं वागणं नको. स्वतःशी प्रामाणिक राहण्याची जीवन पद्धतीच बसवण्णांनी या सप्तसूत्रामधून सांगितली आहे. बसवण्णांनी शूद्रत्वामुळे प्रवेश नाकारणाऱ्या मंदिर व्यवस्थेलाच नाकारून कोणताही भेद न करता प्रत्येकाच्या गळ्यात इष्टलिंगाच्या रूपात देव दिला.
देहच देवालय असल्याचं ठणकावून सांगितलं. इथं एक बाब आवर्जून सांगायला हवी की महात्मा ज्योतिबा फुले यांची निर्मिकांची संकल्पना बसवण्णांच्या इष्टलिंगरूपी ईश्वराशी नातं सांगणारी आहे. देव निराकार, निर्गुण, अगम्य आणि अगोचर आहे. आकाशाच्या पलीकडे त्याचं डोकं तर पाताळाच्या पलीकडे त्याचे पाय असल्याचं basavanna सांगतात. अगदी तसंच वर्णन ज्योतिबा निर्मिकाचं करतात. बसवण्णांच्या वाढत्या प्रभावामुळे धर्माच्या नावाने दुकान मांडणाऱ्यांना संताप येणं स्वाभाविक होतं. लोक मंदिराकडे पाठ फिरवत कायक आणि दासोहालाच सर्वाधिक महत्त्व देऊ लागले. सामाजिक समता निर्माण झाली. स्त्रियांचं दास्यत्व आणि शूद्रांचं शूद्रत्व संपायला लागलं. त्यामुळे सामान्य माणसाची मान ताठ झाली. त्याचा स्वाभिमान जागा झाला. जातीयतेच्या चिरेबंदी भिंतींना तडे गेले. स्त्रियांना सगळ्या क्षेत्रात समान अधिकार मिळाले. सगळ्या प्रकारच्या अंधरूढींना प्रतिबंध बसला होता. समग्र सामाजिक बदलामुळे वर्णवर्चस्ववादी धर्मांध दांभिक लोक खवळले होते. बसवण्णांना खिंडीत गाठण्याची संधी शोधणाऱ्यांना शीलवंत कलावतीचं लग्न निमित्त झाले. बसवण्णांनी आपलं आयुष्य श्रमाला प्रतिष्ठा असणाऱ्या जातीभेदविरहित कर्मकांड आणि अंधश्रद्धा नसलेल्या समताधिष्ठित समाज निर्मितीचं स्वप्न पाहिलं. त्या स्वप्नाच्या पूर्ततेसाठी आयुष्य वेचलं. आपल्या या चळवळीला व्यापक लोकचळवळ बनवून घराघरात वचनामृत पोचवलं. म्हणूनच कन्नड साहित्य आणि सामाजिक चळवळीबद्दल संशोधन करणाऱ्या अभ्यासकांना basavanna खुणावतात. सर्वाधिक पी एच डी बसवण्णांच्या योगदानावर झाल्याचं दिसून येतं. शरणांची वचनं, रगळे आणि चरित्रपुराण, शिलालेखासारख्या साधनाप्रमाणेच लोकसाहित्यातून basavanna लाखो लोकांच्या जीवनाचा अविभाज्य घटक बनले आहेत. आपण राहतो त्या गोदावरी ते कावेरी खोऱ्यात पसरलेल्या या भूमीचं basavanna हेच नायक आहेत. ते दक्षिण भारतातल्या पुरोगामी विचारांचे प्रारंभ बिंदू आहेत. म्हणूनच त्यांना बीज बसवेश्वर या शब्दात होणारा गौरव यथार्थ असल्याचं दिसून येतं. मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे, आजोबाकडून नातवंडाकडे परंपरा पुढे चालवावी अशी मांडणी शरणांच्या वचनातून आणि ज्ञानोबा, नामदेवराय, तुकोबाराय आणि एकनाथ महाराजांच्यासह वारकरी संतांच्या अभंगातून झाल्याचं जाणवतं.
दक्षिण भारताच्या वाड्या वस्त्यावरून दूर इंग्लंडमधल्या थेम्स नदीच्या किनाऱ्यावर महात्मा बसवण्णांची कीर्ती पोचली आहे. आजही समस्त मानवजातीला त्यांच्या विचारांची प्रकर्षाने गरज वाटते. हीच या लोकोत्तर पुरुषाची महती आहे.
गुरु जय गुरु basavanna, जयतु जगद्गुरु basavanna.